लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण तळेगाव रोड स्थित श्री समर्थ लहानुजी बाबांचं जे एक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आहोत आणि आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत ज्यांना प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे दर्शन लाभलेले आहे आणि अनुभव सुद्धा आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर नारायणराव ठाकरे, मुक्काम पोस्ट जळगाव.
जळगावचे आहे राहणारे आणि आता आर्वीला स्थायी झाले.
हो हो, जळगावचे. नाही, माझं दुकान आहे आर्वीला दुरुस्तीचं आणि राहणं जळगावलाच आहे.
बरं, अच्छा, बरं.
आमच्या आमच्या जळगाववरून पायदळ रस्ता होता एक पावल्या.
हो. हो.
तेव्हापासून आम्ही लहानपणापासून आम्हाला जेव्हापासून समजते तेव्हा आजोबासोबत आम्ही आमच्या शेतातूनच एक पावल्यानं जात होतो.
हो.
तिथून दोन किलोमीटरचा
हो हो
हे आहे रस्ता आहे तो जळगाव आणि टाकरखेड रोड.
हो हो
त्यावेळेस पाय फसत जावं लागे.
हं.
बाबाजी जेव्हा वारले होते तेव्हा मी मला थोडं थोडं समजे, त्यावेळेस मी आमच्या आई बाबासोबत गेलो होतो तिथे.
हो हो
तेव्हाचा कार्यक्रमही मी पाहिला. तेव्हापासून आम्ही त्याचं हे झालो आहे तिथं.
हो सर, जोरात.
आणि दरवेळनं दर वर्षातून दोन चार डाव दोन चार वेळेस जातो तिथे.
हो. हं. हं.
आणि आमचे आई बाबा असे सांगत होते, माझ्या आईला दहा वर्षापासून मुलं बाळ नव्हते.
हो काय?
हो, तर तिथे जात राहते.
हं.
आणि जेव्हा गेली आई आणि बाबा, त्यांनी आंब्याचा सीजन होतं, आंबे पडले होते, ते एवढे मोठे आंबे भरून नेले, असे आमचे आई बाबा सांगत होते.
हं. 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 हो.
असे म्हणजे थ याच्यात हो आपल्या लुगड्याच्या याच्यात ते बाबाजीपाशी टाकले.
आंबे बांधून नेले, लुगड्याच्या धोतर घोळात वगैरे नेले असं. हो.
तर बाबाजीने एवढे घेऊन घेतले.
हां.
म्हटलं म्हणे, का रे लायण्या, तुले हे एवढे आंब्याची काही जरूरत नाही आहे, एक आंबा मोठ्यात टाकून दिला बस.
हां. हां हां झालं.
हे आमचे आईबाबा सांगत होते.
मग मूलबाळ झालं.
हो, तेव्हापासून मग आम्ही, माझी बहीण, मी झाले.
हो.
मी पहिला आहे.
दोघं जण काय?
हो, एक जण आहे, एक बहीण आहे.
हो का? म्हणजे बाबाजीचा प्रसादच आहे तुम्ही.
बाबाजीचा प्रसाद आहे आमच्या आमच्या आजोबापासून आम्ही त्याच्याच हे आहे.
तुम्ही म्हणजे प्रसाद आहे. असं काय?
काय फसत वगैरे जात नाही.
हो.
दरवेळेला कार्यक्रमाला जातो आणि त्याला जातो, आताही जातो.
आताही जाता का?
हो, आताही जातो.
अं, म्हणजे हा जयंती उत्सव आणि पुण्यतिथीला.
आणि बाबाजीचं मी हो सगळं होते ना.
हो हो हो.
त्या दिवशी तुम्ही मुलाखत घेतली ना, मी खानावळीत होतो त्यावेळेस.
असं काय त्या दिवशी?
हो, दर याच्यात काम करतो आम्ही, सेवा देतो हे आपल्याला.
असं असं. हो हो. खानावळीतच तर घेतली मी मुलाखत त्या दिवशी.
हो हो, मा माहीत आहे ना मला, मी बाजूला होतो.
बरोबर. हो हो.
असं तुम्ही घेतली ते ते आचार्य लोक नाही.
तर तुमचा व्यवसाय कोणता आहे म्हटलं?
माझं दुरुस्तीचं काम आहे, रेडिओ वगैरे, टी व्ही वगैरे हे ते याचं दुरुस्ती करतो मी, याचं मेंटेनन्स मीच करतो.
काय दुरुस्त? अच्छा. हो हो. हो, इथलं का या मंदिराचं?
हो हो हो.
फार चांगली सेवा आहे.
ॲम्प्लिफायर वगैरे निस्वार्थी.
म्हणजे तुम्ही सेवा देता बाबाजीच्या कामाची.
हो, पैसा न घेता हे आपल्या बाबाजीचीच आपल्याला देणं.
असं. हो, निःशुल्क सेवा. हो हो.
हो, आणि बाबाजीचे प्रोडक्ट वगैरे ते पावडे साहेबांनी दिले मला, ते मी हे करतो, सेवा देतो त्याची.
हो हो. असं काय?
हो, गावोगावी माझं ते करंट शेती शेतीचे जे करंटच्या बॅटऱ्या वगैरे आहे ना, त्याच्यात मग आपलं गांडूळ खत हे असं घेऊन जातो.
हो हो हो.
तिथं घातलं ते आपले जे त्यानं सांगितलं हो ते हो, त्याचा प्रचार करतो.
हो, ते म्हणजे साहित्य संस्थांमध्ये जे बनते त्याचा प्रचार करता तुम्ही. अरे वा, फार चांगलं काम करता तुम्ही.
हो, मोर्शीपर्यंत जातो मी इकडे.
असं काय?
हो, अशी माझी.
आज सुंदर असा योग आणला. गुढीपाडव्याचा दिवस आहे, साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त आहे आणि खरी भेट म्हणजे हे बाबाजींनाच दिली आपल्याला भेट.
हो हो हो. आमच्या आमच्या जळगावला बाबाजी आठ दिवस राहिले.
हो हो.
आमच्या वडिलांना बाबाजीचे पायसुद्धा धुतले जे याच्या वेळेस त्यावेळेस असे सांगत होते.
त्या मंदिरात, हनुमंताच्या मंदिरावर तिथे राहिले आहे.
हो, हनुमानजीचं मंदिर हा तिथं राहाय सेवा केली तिथं आमचे असे वडील सांगत होते, आजोबा वगैरे होते.
हो, तिथे आलो आहे मी. हो, पहा. हो, बरोबर आहे.
आणि जेव्हापासून समजते तेव्हापासून तर माझं जाणं येणं आहे.
तुम्ही लागूनच आहे.
हो, एक दोन दोन तीन डाव दोन चार डाव जात राहतो.
बाबाजीने तुम्हाला आपलंसं करून घेतलं. बरोबर आहे.
असं माझा अनुभव आहे बस.
हो हो.
बाकी ते आमच्या जळगावात तर भरपूर अनुभव सांगा तुम्हाला.
हो हो, बरेच लोकांना अनुभव आहे तिथे.
हो, आमच्या जळगाव काहून का जवळ पायदळ जाता जाताच म्हणजे जाता येईल, गाडीचे पैसे नाही लागे, गाडी मोटरा नव्हत्या.
शरदराव वानखेडे आहे. हो हो हो. हो हो. बरोबर आहे.
दोन तीन किलोमीटर गाव आहे जळगाव ते टाकरखेडा.
हो, बरोबर.
आमच्या शेतातून रस्ता आहे असा जाते शॉर्टकट एक पावले.
हो, शॉर्टकट रस्ता. बरोबर. हो, दहा के जीची वगैरे मुलाखत घेतली आहे आपण तिथली.
हो हो सगळे हो, डहाके वगैरे.
आणि तुमच्या गावामध्ये ते याचं अवधूतीचं ते हिंगळूजी महाराजाचं संस्थान आहे की नाही?
हो, आज आज झेंडे चढते ना, आज झेंडे चढते.
हां, हो काय?
याल ना या, पाच वाजता आले तरी चालेल, एक घंट्याचं काम आहे.
किती वाजता चढ? असं काय? असं काय?
हा मस्त आहे.
झेंडे चढतात हिंगळूजी महाराजाचं.
हो, झेंड्याची हे घ्या, कसे चढते पाय नाही लागू दे.
हो, असं काय? वा.
जे झेंड्याला आहे ना त्याचे असे बिलकुल बेताचे चराडं बांधून तुम्ही ते
हो हो. हिंगळूजी तिथे गावात आले म्हणजे हिंगळूजी महाराजाच्या संस्थांकडं पाहून बाबाजी स्वतः दर्शन करत होते म्हणते झेंड्याला, हे लोक सांगतात.
हो हो हो, तिथे हो दर्शन कर. हो, हा सांग हे झाले रामजी बुवा झाले आमचे द प्रगट देवस्थान.
हो हो, तुमच्या इथे. हो, बरोबर. रामजी बाबाचं मंदिरसुद्धा पाहिलं मी तिकडे, शरदरावच्या घराकडं आहे ते.
मी हो हो, एकदम सा साक्षात आहे आमचे ते मंदिर.
हो, बरोबर.
नऊ दिवसाची ज्योत असते, अखंड ज्योत कापून.
हो हो. आणि असे लोक सांगतात काही की जळगावलाच राहायची इच्छा होती बा बाबांची त्या काळात.
हो हो हो, आठ दिवस राहिले, जायला तयारच होते, पण त्यांनी लोक आले, त्यांनी जबरदस्ती गेले.
हो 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 हो. बरोबर. तुमच्या गावामध्ये त्या काळामध्ये इंजनवरची ते मारवाडीची चक्की होती म्हणते, दळाला याचे म्हणते बाबा आपले.
हो हो, तिथं दळायला येते. हो बाबाजी हो.
म्हणजे जळगाववर खूप प्रेम होतं बाबांचं.
आमच्याच घराकडे घर आहे ते, तिथंच चक्की होती.
आणि अजूनही लोक अजूनही लोक की नाही जळगावचे लोक येतातच बाबांच्या तिथे.
श्यामसुंदरबाई. हो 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 हो.
आणि विशेष म्हणजे तुमच्या जवळ जळगावकडंच तोंड आहे ना बाबाजीचं मूर्तीचं,
आम आमचं म्हणजे पंच्याहत्तर टक्के लोक आमचे टाकरखेडला येतात.
टाकरखेडला येतात. आणि विशेष म्हणजे बाबाची दृष्टी जळगाववर आहे.
जळगावात.
पहा ना, नजर तिकडं उत्तर दिशेलाच आहे ना, म्हणजे जळगाव गावाकडंच आहे ना, हे एक महत्वाचं.
बरं. उठले सुटले असेच एकटेच येऊन जायचे पैदल कधी कधी.
हो बाबा, बरोबर.
मग ते येऊन चाललं नाही तर मेहनत त्या जजसेवक लोकांना ना, हो चाल एवढ्यापर्यंत.
चाल म्हणे तसं बरोबर. तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून आणखी एक असं लहान भक्तांना आव्हान करू इच्छितो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना आहेत संस्थांच्या, त्याच पद्धतीनं बरोबर.
हो, केलं आहे मी ना, मी बी दिले आहे. हो, दिले आहे. अधिक चालूच राहते आमचं. मी बी सांगत राहतो ना, जिथं गेलो का नाही तिथं मी ते ते चार्ट नेतो, पावडे साहेब मला देते ते मी सांगत राहतो तिथे जा आणि हे करा.
हो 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 चांगलं काम आहे, प्रचार कार्य आहे. हो हो हो
आता मी इथे गेलो होतो सारशीला दोन तीन महिन्या पहिलीची गोष्ट.
हो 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 गाईची सारशी होते.
शरदराव वानखडे त्यां त्यांनी त्यांना मी हे त्यांनी त्यांना सांगितलं मी असं असं आहे, तर ते म्हणे आम्ही म्हणे गहू वगैरे जमा करून आता झाले म्हणजे देईन म्हणे, तुम्ही म्हणजे गाडी पाठवता.
हो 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 बरोबर आहे.
आता ती चालू आहे.
तर आणखी एक लहानू प्रसादालय नावाची एक वास्तू बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांना.
हो, कल्पना आहे.
तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना असं आवाहन करतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती.
हो, आम्ही सगळे हो, आणि आमच्या गावातूनही वर्गणी आम्ही जमा करून त्यांना बोलवून किंवा आम्ही बंडीनं नेऊन देतो जळगाववर.
हो बरोबर. हो बरोबर आहे. अजून हो सुभाषराव पोटे वगैरे हो आहे.
सुभाषराव पोटे वगैरे ज्या याचं जमा करतो पूर्ण मोहल्ल्यातली वगैरे जेवढे काही पोते झाले तेवढे आम्ही तिथं पोचवतो.
हो बरोबर आहे. चांगलं कार्य सुरू आहे बाबांप्रती तुमचं, सेवा सुरू आहे.
एवढी सेवा करतो आम्ही. हो, त्याचीच आम्हाला देण आहे.
हो हो. तर
मंदिर, दुकान हे ते त्याचीच कृपा आहे आमच्यावर.
तुम्ही जे काही अनुभव सांगितले दादा, याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लाल.
समर्थ लहानुजी महाराज की जय.